मित्रांनो, आपणाकडे कोर्टामध्ये सर्वात जास्त मॅटर्स हे विवाहाशी निगडीत केसेसबाबत आहे. त्यामुळे फॅमिली कोर्टाची स्थापना अनेक ठिकाणी झालेली आपणास दिसते. आता ज्यावेळेस एखादा विवाह पुढे चालणार नाही असे पती आणि पत्नी या दोघांना वाटते, त्यावेळेस दोघेही एकमेकांपासून घटस्फोट घेऊन वेगळे होतात. परंतु काही परिस्थिती अशाही असतात की ज्यांच्यामुळे घटस्फोट न घेताही विवाह संपुष्टात आणला जातो किंवा शून्य म्हणजेच नल असा ठरवला जातो. साधारणपणे हिंदू विवाह कायद्याच्या कलम बारामध्ये हे सांगितलेले आहे की अशा कोणकोणत्या परिस्थिती आहेत की ज्या परिस्थिती उद्भवल्या की एक जोडीदार आपले लग्न वॉइड म्हणजे शून्य घोषित करून घेऊ शकतो आणि असे लग्न एकदा वॉइड म्हणजे शून्य घोषित करून घेतले की त्या विवाहाला संपवण्यासाठी वेगळी अशी घटस्फोटाची गरज लागत नाही आणि तो विवाह देखील संपुष्टात येतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू विवाह कायद्यामधील कलम बारामध्ये नमूद केलेल्या तरतुदींबाबत माहिती घेणार आहोत की यामध्ये कोणकोणते असे ग्राउंड्स आहेत की ज्यामुळे एखादे विवाह वॉइड म्हणजे शून्य घोषित केले जाऊ शकते. व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असा होणार असल्याने व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure मध्ये. मित्रांनो, हिंदू विवाह कायद्याच्या कलम बारामध्ये एकूण चार परिस्थिती अशा सांगितल्या गेल्या आहेत की ज्या परिस्थिती उद्भवत असतील किंवा त्यामध्ये एखादी जरी परिस्थिती उद्भवत असेल तरीही झालेला विवाह आपण वॉइड म्हणजे शून्य घोषित करून घेऊ शकतो. चारही परिस्थिती आपण एक एक करून समजावून घेऊयात, जेणेकरून समजण्यास सोपे होऊन जाईल. चारपैकी पहिली परिस्थिती आहे की वंध्यत्व म्हणजेच इम्पोटन्सी. जर विवाहामधील दोन्ही पार्टनर किंवा दोन्हीमधील एकाच वंध्यत्व असेल तर या ग्राउंडवर त्या लग्नास वॉइड म्हणजे शून्य घोषित करून घेण्यासाठी कोर्टामध्ये या कलमान्वये पिटिशन दाखल करता येते. इम्पोटन्सी म्हणजे दोन्हीपैकी एका पार्टनरद्वारे लैंगिक संबंध प्रस्थापित होण्यासाठी सक्षम नसणे. इम्पोटन्सी शारीरिक कारणामुळे तसेच काही मानसिक दोषामुळे सुद्धा होऊ शकते. मग हा ग्राउंड उपलब्ध होण्यासाठी देखील काही अटी पूर्ण होणे गरजेचे असतात. मग या अटी देखील समजून घेणे आवश्यक राहील. इम्पोटन्सीच्या आधारावर पिटिशन दाखल करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो की इम्पोटन्सीच्या कारणाने लग्नाचा उपभोग न घेता येणे. कारण दोन व्यक्तींमध्ये लग्न त्याच वेळेस पूर्ण झाले असे म्हणता येते ज्यावेळेस त्या पती पत्नीमध्ये शारीरिक संबंध होतात आणि जर कोणा एक पार्टनरच्या इम्पोटन्सीमुळे लग्नाचा उपभोग घेता येत नसेल तर या ग्राउंडवर आपणास लग्न शून्य घोषित करून घेण्यासाठी कोर्टामध्ये या कलमांतर्गत एक पिटिशन दाखल करता येते. लग्न कन्झ्युमेटेड न होणे ही एक अत्यंत मोठी संकल्पना आहे, त्यामुळे कन्झ्युमेटेड या शब्दाचा अर्थ समजून घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर हा फॅक्टर असा आहे की ज्या ग्राउंडवर आपण लग्न वॉइड घोषित करून मागू शकतो. अनेक लोक नपुंसकतेला संतान न होण्याच्या क्षमतेच्या रूपामध्ये समजतात, परंतु कलम बाराच्या हेतूने इम्पोटन्सीचा अर्थ शारीरिक संबंध न करता येणे असा आहे. संतती प्राप्त होण्यासाठी पती किंवा पत्नीमधील कोणी एक सक्षम नाही या ग्राउंडवर लग्न संपवण्याचा कोणताही आधार या सेक्शनद्वारे मिळत नाही.
येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की ही इम्पोटन्सी लग्नाच्या वेळेपासून असणे तसेच पिटिशन दाखल करते वेळेस देखील अस्तित्वात असणे आवश्यक असते. याचा अर्थ आपण असाही काढू शकतो की जर एखादी व्यक्ती लग्नाच्या वेळेस इम्पोटन्स नसेल, झालेला विवाह देखील कन्झ्युमेटेड झालेला असेल, त्यानंतर इम्पोटन्सी या ग्राउंडचा आधार कोणाही पार्टनरला घेता येणार नाही. आता हा संपूर्ण सार एका छोट्या उदाहरणाने समजावून घेऊयात, कारण भाषा थोडीशी समजण्यास क्लिष्ट वाटत असेल. पहिल्या परिस्थितीमध्ये पाहिले की लग्नाच्या वेळेपासूनच पती इम्पोटंट आहे आणि या कारणामुळे शारीरिक संबंध झालेले नसतील आणि विवाह कधीच उपभोगला गेला नसेल, तर या परिस्थितीमध्ये पत्नी कलम बारा अन्वये पिटिशन फाईल करू शकते. दुसऱ्या परिस्थितीने समजून चालूयात की लग्नाच्या वेळेस पती आणि पत्नी दोघेही पोटेंट होते आणि विवाहानंतर ते विवाह उपभोगले गेले होते, परंतु नंतर असे काही घडते की पती किंवा पत्नी दोघांपैकी कोणी एक इम्पोटंट होतो, तर अशा परिस्थितीमध्ये या कलमांतर्गत पिटिशन दाखल करता येणार नाही, कारण विवाह उपभोगले गेले आहे. तिसऱ्या परिस्थितीमध्ये समजून चालूयात की विवाहाच्या वेळेस पती आणि पत्नी दोघेही पोटेंट आहेत, विवाह देखील कन्झ्युमेटेड होतो, परंतु काही कारणामुळे पत्नी निसंतान राहते, म्हणजेच तिला मूलबाळ वगैरे होत नाही, तर या ग्राउंडवर देखील पती या कलमांतर्गत पिटिशन दाखल करू शकणार नाही. आता कलम बारामधील पहिल्या ग्राउंडबाबत माहिती घेतल्यानंतर आपण दुसऱ्या ग्राउंडबाबत देखील माहिती घेऊया. दुसऱ्या ग्राउंडमध्ये असे नमूद केलेले आहे की हिंदू विवाहाच्या आवश्यक असणाऱ्या अटींच्या अनुषंगाने एखाद्या वैध विवाहासाठी हे गरजेचे आहे की ज्यावेळेस विवाह होत आहे त्यावेळेस पती किंवा पत्नी वेडसर म्हणजेच अनसाऊंड माइंडचे नसले पाहिजेत, म्हणजेच ते विवाह करण्यासाठी स्वतःची संमती देण्यास समर्थ असले पाहिजेत. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये असा कोणताही डिसऑर्डर नसावा की ते विवाहासाठी संमती देत आहेत परंतु विवाहासाठी त्या घडीला परिपूर्ण म्हणजेच कॅपेबल नाहीत, किंवा मग एखाद्या मेंटल डिसऑर्डरमुळे संतान प्राप्ती होणार नाही आणि दोघांपैकी कोणालाही वेडेपणाचे झटके येत नसले पाहिजेत. जर यामधील कोणत्याही अटींचा भंग करून विवाह केले जात असेल तर तो विवाह वॉइडेबल असेल आणि मग यासाठी कलम बारा अन्वये पिटिशन दाखल करता येते. तिसरा ग्राउंड जो की हिंदू विवाह कायद्यामधील कलम बारामध्ये नमूद केलेला आहे, त्याप्रमाणे जर विवाहामधील कोणा एका पार्टनरची संमती जबरदस्तीने किंवा खोटे बोलून घेतलेली असेल तर तो विवाह शून्य मानला जाईल. या ग्राउंडमध्ये फोर्स आणि फ्रॉड या दोन बाबी विशेष करून सांगितल्या गेलेल्या आहेत. दोन्ही बाबी आपण वेगवेगळ्या समजावून घेऊया. आता फोर्स दोन प्रकारचा असतो. त्यामधील पहिला म्हणजे ॲक्च्युअल किंवा फिजिकल फोर्स, जसे की एखाद्या व्यक्तीला मारून वगैरे विवाहाची संमती घेतली जाते. आणि दुसरा म्हणजे थ्रेट, जसे की तू विवाह केला नाही तर आम्ही तुला अमुक असे नुकसान पोहोचवू. यामधील फ्रॉडचा अर्थ आहे की एखाद्याला धोका देऊन त्याचे लग्न करून देणे. आता हे फ्रॉड देखील तीन प्रकारचे असू शकतात. पहिला म्हणजे लग्नाच्या विशेष कार्यासंबंधी, म्हणजेच एखाद्या पार्टनरला हे माहितीच नाही की अमुक अशी कृती केली म्हणजे आपलं लग्न झाले. जसे की समजून चालूयात की मुलगा मुलीला सांगतो की आपण मंदिरात एक विधी करावयास चाललेलो आहोत आणि विधी संपल्यानंतर असे म्हणत असेल की आता हा विधी केल्याने आपला विवाह झाला आणि आपण आता पती पत्नी आहोत, परंतु मुलीला हे माहितीच नव्हते की असा विधी केल्याने त्यांचा विवाह होऊन जाईल.
दुसऱ्या प्रकारचा फ्रॉड म्हणजे लग्नाच्या एखाद्या महत्त्वपूर्ण तथ्याबाबत खोटे सांगून किंवा एखादे महत्त्वपूर्ण तथ्य लपवून विवाह करणे. जसे की समजून चालू आहेत की मुलगा दहावीपर्यंत शिकलेला आहे, परंतु मुलींच्या कुटुंबियांना इंजिनियर असल्याचे भासवून विवाहासाठी तयार केलेले असेल किंवा बेरोजगार मुलाला चांगल्या कंपनीत नोकरीस आहे असे खोटे सांगून लग्न ठरवलेले असेल तर हे महत्त्वपूर्ण तथ्यांशी संबंधित फ्रॉड असतो. तिसऱ्या प्रकारचा फ्रॉड म्हणजे पार्टनरच्या परिस्थितीशी संबंधित फ्रॉड. जसे की समजून चालू आहेत की एखाद्या मुलाने सांगितलेले असेल की मी अमुक धर्मातील आहे आणि त्यामुळे मुलीने आणि तिच्या कुटुंबियांनी विवाहास होकार दिलेला असेल आणि त्याने सांगितलेल्या धर्मातील ती व्यक्ती नसेल किंवा एखादी व्यक्ती विवाहित आहे परंतु ही बाब त्याने अन्य पार्टीशी लपवून ठेवून दुसरे लग्न केलेले असेल तर हे परिस्थिती संबंधित फ्रॉड मानले जाते. मग झालेला फ्रॉड हा कोणत्याही प्रकारचा का असेना, अशा फ्रॉडद्वारे जर एखादा विवाह झालेला असेल तर तो विवाह शून्य घोषित करून घेण्यासाठी कलम बारा अन्वये पिटिशन दाखल करता येते. येथे एक गोष्ट ही देखील लक्षात घेण्यासारखी आहे की फोर्स किंवा फ्रॉडद्वारे एखादा विवाह शून्य ठरवून घेण्यासाठी दोन शर्ती आणखीन आवश्यक असतात. त्यामधील पहिली अट ही आहे की फसवणुकीने म्हणजेच फ्रॉडने विवाह झालेला आहे हे कळाल्यानंतर एक वर्षांच्या आत असे पिटिशन दाखल करणे आवश्यक राहते. दुसरी अट अशी की या फ्रॉडबाबत माहिती झाल्यानंतर ती पत्नी पतीसोबत पूर्वीसारखीच म्हणजेच नॉर्मल आयुष्य जगत असेल तर, म्हणजे समजून चालू आहेत की पत्नीला हे कळाले असेल की आपणासोबत खोटे बोलून फ्रॉड वगैरे करून लग्न झालेले आहे आणि तरीही ती पत्नी या नात्याने त्या पतीसोबत राहत असेल तर असे पिटिशन तिला दाखल नाही करता येणार. आता कलम बारामधील नमूद विवाह शून्य घोषित करून घेण्यासाठी चौथी परिस्थिती ही आहे की विवाहाच्या वेळेस पत्नी अन्य कोणा व्यक्तीपासून प्रेग्नंट असेल तर असे विवाह शून्य ठरवण्यासाठी या कलमांतर्गत पतीकडून पिटिशन दाखल केले जाऊ शकते. यासाठी देखील तीन बाबी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे लग्नाच्या वेळेस पत्नी प्रेग्नंट असेल. दुसरी बाब म्हणजे प्रेग्नन्सी पतीशिवाय अन्य व्यक्तीतर्फे झालेली असेल, म्हणजेच ते बाळ अन्य व्यक्तीचे असेल. आणि तिसरी म्हणजे लग्नाच्या वेळेस पतीस या प्रेग्नन्सीबाबत माहिती नसेल. आता यामध्ये देखील दोन अटींची पालना करणे गरजेचे राहते. पहिली अट म्हणजे अशा प्रेग्नन्सीबाबत माहिती झाल्यानंतर एक वर्षांच्या आत पिटिशन दाखल करणे आवश्यक असते. आणि दुसरी अट म्हणजे जर पतीला प्रेग्नन्सीबाबत कळाले आणि तरीही तो पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवत असेल तर त्या पतीस कलम बारा अन्वये लग्न शून्य करून मागण्यासाठी पिटिशन दाखल करता येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू विवाह कायद्याच्या कलम बारा अन्वये विवाह शून्य घोषित कसा करून घेता येतो, त्यासाठी कोणकोणत्या आवश्यक बाबी आहेत हे आपण पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.